तर काल अहमदाबाद इथून विमानानं उड्डाण घेतलं, मात्र अवघ्या उड्डाणाच्या 31-31व्या सेकंदाला हे विमान खाली कोसळलं आणि यामध्ये आतापर्यंत 265 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर यामध्ये 241 हे या विमानातले प्रवासी होते, तर इतर जे होते तर ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं त्या इमारतीच्या परिसरातले हे सामान्य नागरिक होते, ज्यांचा तसा या अपघाताशी काही संबंध नव्हता, या विमानाशी काही संबंध नव्हता. मात्र हे विमान त्यांच्यावर कोसळल्यानं 24 जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी आता उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील सरकारकडून देण्यात आले आहेत. तर याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी हवाई तज्ज्ञ मंदार सर जोडले गेलेले आहेत. मंदार सर, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. काल जी घटना अहमदाबादमध्ये घडली त्याने फक्त गुजरात नाही तर सगळा देश हादरून गेला. 265 जणांचा ज्यामध्ये मृत्यू झाला. मात्र अशा पद्धतीनं विमान दुर्घटना घडणं हे कदाचित भारतानं पहिल्यांदाच पाहिलं असेल. काय वाटतं, ही दुर्घटना घडण्यासाठीची कुठली मुख्य कारणं असतील?
आत्ता ज्या वेळेला या विमानासंदर्भातलं इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेला याच्यातनं ज्या काही पुढच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत होतील. पण आता प्रायमरीली जी कारणं समोर येत आहेत त्याच्यामध्ये पॉवर फेल्युअर झालं आणि त्यामुळे पायलटच्या हातात काही कंट्रोल उरला नाही आणि त्या विमानाला हवेमध्ये उडणं अशक्य झालं आणि ते विमान क्रॅश झालं, असं आता प्रायमरीली समोर येत आहे. आता हे जे पॉवर फेल्युअर आहे, हे पॉवर फेल्युअर कोणत्या कारणामुळे झालं हे याची चर्चा केली जाईल, याचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल. ते पॉवर फेल्युअरमध्ये मेंटेनन्सचं फेल्युअर होतं, मेंटेनन्सच्या त्रुटीमुळे ते झालं की इंजिन्स आणि किंवा त्या कॉम्पोनंट्सच्या फेल्युअरमुळे ते झालं, या दोन शक्यता तपासून पाहिल्या जातील. त्याचप्रमाणे विमानाची पॉवर जनरेट करण्यासाठी त्याला एका विशिष्ट थ्रस्टला आणि एका विशिष्ट अँगलला उडवावं लागतं. ते उडवण्यामध्ये काही पायलटची एरर झाली आणि त्याच्यामुळे विमान स्टॉल झालं का याबद्दल सुद्धा इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल. पण इतका मोठा अपघात आहे, जगभरामध्ये जवळजवळ मला वाटतं 1500 विमानं या प्रकारची दिवस रात्र उडत असतात आणि हा या टाईपच्या विमानाचा सगळ्यात मोठा अपघात आहे. त्यामुळे आता देशाच्या पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा याचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल आणि जे काही सत्य आहे ते बाहेर येईल.
निश्चित. सर, आता मी जरा याच दुर्घटनेसंदर्भात आणखी एक प्रश्न विचारू इच्छिते, ते म्हणजे या पायलटनं मेडे कॉल दिला होता. या मेडे कॉलचा हवाई उड्डाणांमध्ये, हवाई प्रवासामध्ये कशा पद्धतीनं वापर केला जातो, याचा नेमका अर्थ काय असतो?
नाही, याचा अर्थ असा आहे की माझे संपूर्ण कंट्रोल विमानामध्ये राहिलेले नाही. विमान अत्यंत मिझरेबल कंडिशनमध्ये आता आहे आणि मी जी पहिली ऑपॉर्च्युनिटी मला मिळेल त्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये मी या विमानाला रनवेवर आणून लँड करतो आहे. सो जे कोणी आजूबाजूला असतील त्यांनी बाजूला व्हावं, माझ्यासाठी रनवे मोकळा ठेवावा आणि मी आता लँड तिथे करीन. मी याला डिस्ट्रेस, मी अतिशय मोठ्या डिस्ट्रेसमध्ये आहे अशा प्रकारचा हा कॉल असतो. त्याप्रमाणे तसा कॉल त्याने दिला, परंतु दुर्दैव इतकं की त्याच्याकडे इतकाही वेळ नव्हता की त्याचं विमान फिरवून पुन्हा तो रनवे पर्यंत जाऊ शकेल.
निश्चित. मंदार सर, आता या दुर्घटनेसंदर्भात जर बोलायचं झालं तर आजच जी उच्चस्तरीय चौकशी केली जाते, तपास केला जातोय, हा सगळा परिसर रिकामा करण्यात आलाय. यातच ब्लॅक बॉक्स सापडलाय जो दिल्लीला आता पुढच्या चौकशीसाठी पाठवला जाणार आहे. हा ब्लॅक बॉक्स नेमका काय असतो?
ही एक टर्मिनॉलॉजी आहे. बेसिकली जे चेक केलं जातं ते CVR आणि FDR, म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर, हे दोन्ही चेक केलं जातं. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये ATC बरोबर त्यांनी जे कम्युनिकेशन केले, पायलट्सने आपापसात जे कम्युनिकेशन केले, त्या कॉकपिटमध्ये जे काही बोललं गेलेलं आहे त्या शेवटच्या काही क्षणांमध्ये, त्यावरून अंदाज बांधला जातो की काय नक्की झालेलं असावं त्या काळामध्ये. फ्लाईट डेटा रेकॉर्डर जे असतो ते विमानाचे जे क्रिटिकल कॉम्पोनंट्स आहेत, इंजिन्स असतील, लँडिंग गिअर असतील, प्रेशर असेल, विमानाचे टेम्परेचर असेल, असे जे सर्व महत्वाचे पॅरामीटर्स आहेत जे त्या विमानाला योग्य दृष्टीने उडवत ठेवण्यासाठी आवश्यक असतात आणि पायलट सतत जे चेक करत असतो पॅरामीटर, या पॅरामीटरमध्ये काही बदल झालेला होता का, यावरून अंदाज बांधला जातो की या विमानामधला नक्की कुठला कॉम्पोनंट फेल झालेला असावा आणि कशामुळे त्याला क्रॅश लँडिंग केलेलं असावं. सो कॉकपिट मधल्या व्हॉइस रेकॉर्डिंग आणि फ्लाईट डेटा जो आहे त्या डेटामधून मिळणाऱ्या विविध कॉम्पोनंट्सचा परफॉर्मन्स रेकॉर्डिंग याच्यावरून सत्याच्या जवळ जाणं इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजना शक्य होतं.
निश्चित. मंदार सर, जसा तुम्ही उल्लेख केला की आता हा ब्लॅक बॉक्स सापडलाय, त्यामुळे अनेक तांत्रिकदृष्ट्या गोष्टी आपल्या समोर येऊ शकतात. मात्र जर आपण ही सगळीच परिस्थिती पाहिली तर हा सगळा परिसर या दुर्घटनेनंतर अक्षरशः जळून खाक झालाय आणि त्यानंतर हा ब्लॅक बॉक्स सापडणं, आता ह्याची तपास कसा पद्धतीनं केला जाईल आणि किती दिवसात या संदर्भातला अहवाल आपल्या समोर येऊ शकतो?
2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला एखाद्या आंतरराष्ट्रीय रूटवरच्या विमानाचा अपघात होतो त्यावेळेला त्याच्यामध्ये मल्टिपल एजन्सीज इन्व्हॉल्व असतात. भारतामध्ये Ministry of Civil Aviation, DGCA या जशा सिव्हिल एव्हिएशनला रेग्युलेट करणाऱ्या एजन्सीज आहेत, तशाच जागतिक पातळीवर आयकाओ किंवा अशा महत्वाच्या एजन्सीज आहेत ज्या जगभरातल्या अशा इन्सिडेंट्स ऍक्सिडेंट्सवर लक्ष ठेवून असतात, इंटरफेअर करतात.
आता ज्या विमानाचं, ज्या बोईंग कंपनी आहे, ते बोईंग कंपनी त्यांची इन्व्हेस्टिगेशनची टीम पाठवते आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या देशांचे नागरिक होते त्यांच्या एजन्सी सुद्धा येतील आणि त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपली मतही मांडतील, काही माहिती भारत सरकारकडून अपेक्षितही करतील, एअरलाईन कडून, रेग्युलेटर कडून काही माहिती अपेक्षित करतील आणि एक निष्कर्षाला सगळेजण यामधून इन्शुरन्स कंपन्यांचे पण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील आणि काढतील की हे सगळं कशामुळे झालं. याच्या पलीकडे जाऊन याच्यामध्ये काही असं होतं का की कोणातरी भलत्या माणसावर काही राग आहे आणि त्यांनी काही मॅनिप्युलेट केलं मेंटेनन्सला आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला का, या शक्यतेवर सुद्धा काम केलं जाईल. हे आपण आता जे बघतोय त्या फक्त एव्हिएशन रिलेटेड शक्यता बघतोय, पण असे मेजर इन्सिडन्सेस ज्या वेळेला होतात त्यावेळेला अदर दॅन एव्हिएशन असे काही फॅक्टर्स आहेत का ज्या फॅक्टर्सने जाणून बुजून हा अपघात घडवून आणला, या प्रकारच्या शक्यतेवर सुद्धा विचार होईल आणि त्यानंतर केला जाईल. भारताकडे स्वतःची एक संपूर्ण स्वायत्त अशी विमान अपघातांचा अभ्यास करणारी यंत्रणा आहे. ती यंत्रणा गव्हर्नमेंटच्या बाहेर किंवा सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीच्या व्यतिरिक्त ती बनलेली यंत्रणा आहे जी या सगळ्याचं इन्व्हेस्टिगेशन करते. मला असं वाटतं की या सगळ्याला कमीत कमी 3 महिन्याचा कालावधी तरी आपल्याला द्यावा लागेल, कारण आता त्याचे जे सगळे इक्विपमेंट मिळालेले आहेत त्यांना डिकोड करायला सुद्धा वेळ लागतो आणि ते डिकोड केल्यानंतर विविध त्याच्या फॉरेन्सिक याच्यामधून जाऊन मग त्या डिकोडिंगला काहीतरी एक पर्पज प्राप्त होतं. 3 महिने तरी या सगळ्याला लागतील असं मला वाटतं.
निश्चित. मंदार सर, आपण या दुर्घटनेच्या शक्यतांबद्दल बोलतोय, त्यातच आता अशी एक देखील शक्यता वर्तवली जाते की या विमानात अधिकचं इंधन होतं, त्यामुळे कदाचित या दुर्घटनेची भीषणता आणखी वाढली.
म्हणजे तेवढ्या कालावधी
एकंदरीतच सामान्य विमानांमध्ये आता बोईंगबद्दल जरी आपण बोलायला गेलो, साधारण इंधन लिमिट ही किती असते या संदर्भातली माहिती.
आता 2 प्रकारे इंधनाचं कॅल्क्युलेशन केलं जातं. हे विमान जेव्हा आंतरराष्ट्रीय रूटवर फ्लाय करत असतं तेव्हा आता अतिशय ॲडव्हान्स सॉफ्टवेअर्स आहेत, जे सॉफ्टवेअर या विमानाला या ठिकाणापासून त्या ठिकाणी जाण्यापर्यंतचं फ्युएलचं कॅल्क्युलेशन विंड्स पासून, त्याचं रुटिंग पासून, त्या विमानावरचं वेट जे आहे त्या वेट या सगळ्याचा विचार करून आणि टेम्परेचर या सगळ्याचा विचार करून ते फ्युएल जे आहे ते लिफ्ट केलं जातं, जे जर्नी फ्युएल असतं. त्याच्या व्यतिरिक्त जर विमानाला डायव्हर्जन करावं लागलं किंवा कुठल्या कारणाने अल्टरनेट एअरपोर्टवर विमानाला लँड करायला लागलं, विमानाला एक्स्ट्रा होल्डिंग त्या ठिकाणी करायला लागलं, तर त्याच्यावर किती फ्युएल असायला हवं याचे पॅरामीटर्स आहेत, त्याचे काही लॉजिकल नियम आहेत. सो प्रवासाला लागणारं फ्युएल प्लस हे जे डायव्हर्जन किंवा अल्टरनेट एअरपोर्टला जाऊन त्याला किंवा होल्ड करायला लागलं तर किती फ्युएल असायला पाहिजे, या नियमांनी जेवढं फ्युएल लागतं तेवढंच फ्युएल जे आहे ते नेहमी लिफ्ट केलं जात असतं.
फ्युएलचं कॅल्क्युलेशन विमानाच्या ह्याच्यातलं एक बऱ्यापैकी क्रिटिकल कॅल्क्युलेशन आहे. हे कॅल्क्युलेशन जसं पायलट्स आणि त्याचे संबंधित ऑपरेशन्स मधली मंडळी हे आपल्या अभ्यासानं करतात, तसं ह्याचं कॅल्क्युलेशन करणारी अत्यंत ॲडव्हान्स सॉफ्टवेअर्स आहेत, जे तुम्हाला प्रत्येक पॅरामीटर अप्लाय करून या विमानाला किती फ्युएल लागणार आहे ते त्याच्यासाठी सजेस्ट करत असतात. त्यामुळे या विमानामध्ये खूप जास्त फ्युएल होतं. 9 तास त्याला उडायचं होतं. 9 तास उडायचं असेल तर 9 तासाला गरजेचं असणारं फ्युएल प्लस अल्टरनेट जर जावं लागलं तर अजून ॲडिशनल एक तासाभराचं फ्युएल तरी त्याच्यावर 10 एक तासाचं फ्युएल त्याला लिफ्ट करणं मॅन्डेटरीच होतं. सो एवढा सिनियर पायलट अनावश्यक फ्युएल घेऊन अनावश्यक फ्युएल घेऊन उडेल अशी शक्यता नाही. मात्र आपण समजून घेऊ की टेक ऑफच्याच वेळेला त्याच्यामध्ये सर्वाधिक फ्युएल असतं. म्हणजे 5 तासानंतर जर या विमानाला काही अडचण आली असती तर या विमानाने निम्म्याहून अधिक फ्युएल तर उडण्यामध्ये जाळलेलं असतं आणि ते विमान तेवढं हलकं झालं असतं आणि मग कदाचित त्याच्या स्फोटाची तीव्रता तेवढी राहिली नसती. पण आता हे म्हणजे उडल्यानंतर 30 सेकंद म्हणजे त्याने काहीच फ्युएल बर्न केलेलं नव्हतं, त्यामुळे जास्त फ्युएल आहे हे मला आत्ता तरी वाटत नाही की एवढी बेसिक एरर त्यांच्याकडून झाली असेल.
जी निश्चित. मंदार सर, ज्या पद्धतीनं आपण सुरुवातीपासूनच पाहिलं, अगदी Congress च्या सरकारपासून भाजपनं बोईंग विमानांसाठी सातत्यानं विरोध केला होता, तरी देखील हे बोईंग विमान रोज देशभरात उड्डाणं घेतात. या बोईंग विमानांसंदर्भात आता या दुर्घटनेनंतर कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या पाहिजे?
नाही, आपण बोईंग विमानं असं सरसगट शिक्कामोर्तब करू शकत नाही.
हां.
बोईंगचे कमीत कमी 40-50 प्रकारची विमानं आत्ता उडत असतील वेगवेगळ्या काळात बनलेली. आपल्या भारताकडे सुद्धा बोईंगची चांगली फ्लीट आहे, जगभरामध्ये बोईंगची चांगली फ्लीट आहे. या स्पेसिफिक टाईपच्या विमानांमध्ये काही अडचण आहे असं आपण म्हणावं तर गेली 14-15 वर्ष जगात ही विमानं उडत आहेत. सो लगेच बोईंग कंपनीला टार्गेट करणं आणि बोईंग कंपनीची विमानं असुरक्षित आहेत असं म्हणणं हे मला असं वाटतं की त्या कंपनीवरही अन्यायकारक होईल. ह्या मॉडेलमध्ये काही अडचण आहे का याचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल, या प्रकारच्या इंजिन्समध्ये काही अडचण आहे का याचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल. आता तुम्ही लक्षात घ्या, शेवटी बोईंग कंपनीचं विमान आहे याचा अर्थ काय प्रत्येक कॉम्पोनंट बोईंगने बनवलेला आहे असं नाही. इंजिन वेगळ्या कंपनीचे असतात, लँडिंग गिअर बोईंग हे सगळं असेंबल करत असतात, त्याचं लँडिंग गिअर वेगळ्या कंपनीचे असतील, नॅव्हिगेशन सिस्टीम्स, एव्हिओनिक्स आणि हे सगळं वेगळ्या कंपनीचं असेल, त्याचे प्रत्येक कॉम्पोनंट वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचा असतो. सो याच्यातला नेमका कोणत्या कंपनीचा कॉम्पोनंट जो आहे तो फेल झालाय, कोणत्या कंपनीने परफॉर्म बरोबर केलं नाही, याच्यावरून हे या विमानासाठी तो कॉम्पोनंट योग्य होता का असंही कधीतरी होऊ शकते की कॉम्पोनंट स्वतंत्र चांगला आहे, कंपनीचं डिझाईन स्वतंत्र चांगलं आहे, पण या दोघांचं एकत्र करून जे असेंब्लिंग केलंय ते एकमेकांना सुटेबल नाही, असेही निष्कर्ष यापूर्वीच्या याच्यामध्ये आले. तो सरसकट बोईंगला याच्यावरून धारेवर धरणं आणि बोईंगची विमानं असुरक्षित असतात असं आपण लोकांनीही समजायला सुरुवात करणं हे मला असं वाटतं इलॉजिकल होईल.
जी मंदार सर, खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी. त्यामुळे एकंदरीतच उच्चस्तरीय चौकशी झाल्यानंतर अंतिम अहवाल काय होतो यातूनच सगळं चित्र स्पष्ट होईल. खूप धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी.